मरणानंतरही मृतदेहाला करावी लागली कसरत, अंत्यविधीसाठी गावकऱ्यांना घालावा लागला जीव धोक्यात. सुरेश भट यांची एक कविता आहे, ज्यात मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते अशा ओळी आहेत. पण राज्यात अशीही काही गावे आहेत ज्यांना पावसाच्या दिवसात दैनंदिन दिनचर्या पार पाडण्यासाठी कमालीचा त्रास सहन करावा लागतो. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील तारदडवाडी ही त्यापैकीच एक. येथे स्मशानभूमी नाल्याच्या पलीकडे असल्याने पावसाच्या दिवसात गावकऱ्यांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. नागरिकांना काय काय त्रास होतो आहे हे परिसरात घडलेल्या एका घटनेचा सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या पोस्टवरून लक्षात येईल. नांदेड जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने जिल्ह्यातील अनेक गावे पाण्याखाली आली आहेत. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. येथे एका व्यक्तीचा मृत्यू झाला. या व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंत्यसंस्कारासाठी गावकऱ्यांना जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून मृतदेह न्यावा लागला. मुखेड तालुक्यातील तारदडवाडी गावात स्मशानभूमी नाल्याच्या पलीकडे आहे. पावसामुळे नाला दुथडी भरून वाहत होता. मात्र अशा कठीण परिस्थितीतही अंत्यसंस्कारासाठी नाला ओलांडण्याशिवाय गावकऱ्यांकडे पर्याय नव्हता. गावकऱ्यांनी दोरीच्या सहाय्याने नाला पार करत मृतदेह स्मशानभूमीपर्यंत नेला. अंत्यविधीसाठी गावकऱ्यांनी जीव धोक्यात घातल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुखेड तालुक्यात झालेल्या ढगफुटीमुळे जवळपास 800 गावांना फटका बसला आहे. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या घटनेने प्रशासनाला कधी जाग येणार, गावकऱ्यांचा हा कठीण प्रवास कधी संपणार असे अनेक प्रश्न आता नेटकऱ्यांकडून उपस्थित केले जात आहे. Bureau report, Nanded.